नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत अगदी सुंदर असा व्हिडिओ शेअर करते आहे. आपण नुसत्याच मूर्त्या आणून ठेवत असतो, फोटो आणून ठेवत असतो, पण त्यांची प्राणप्रतिष्ठा करून कसं ठेवायचं, घरच्या घरी प्राणप्रतिष्ठा कशी करायची हे तुम्हाला जर माहिती नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही पूजा शक्यतो गुरुवारीच करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण जर स्वामींचा नवीन फोटो, मूर्ती वगैरे आणलेली असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा कशी करावी, त्याची स्थापना कशी करावी याचा डिटेल व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मी काल स्वामींचा फोटो आणलेला आहे, मला स्वामींचे 11 गुरुवार करायचे आहेत, तर त्याची पूर्ण हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्यासाठी लागणारा मला स्वामींचा फोटो मी घेऊन आलेली आहे. तर सकाळीच मी पूर्ण घर स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यानंतर दारात रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे. घरात पूर्ण गोमूत्र शिंपडून पवित्र करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी आता फोटोची प्राणप्रतिष्ठा करणार आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी प्राणप्रतिष्ठा करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मी व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी तुम्हाला इथे एक शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा वाहून घ्यायचा आहे आणि फुलसुद्धा आपण दिव्याला वाहून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीने मी करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण गणपती पूजन करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी चौरंगावरती आधी वस्त्र अंथरून घेते आहे. तर या पद्धतीने मी वस्त्र अंथरून घेतलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर गणपती महाराजांना अभिषेक घालून घेणार आहे सगळ्यात आधी. तर तुम्ही ते बघू शकत असाल. तर मी आधी ओम गणपते नमः, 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 ओम गणपते नमः म्हणत म्हणत मी गणपती महाराजांचा अभिषेक करून घेतलेला आहे. तर एका सुती कपड्याने मी आधी पुसून घेते आहे स्वच्छ आणि त्यानंतर आपण त्यांचीसुद्धा तिथे पूजन करणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी मी थोडेसे तांदूळ ठेवते आहे आणि त्यावरती गणपती महाराजांना मी ठेवणार आहे, विराजमान करणार आहे आणि त्यानंतर त्यांना हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करणार आहे.
त्यानंतर घंटानाद करायचा आहे. त्यानंतर आपण संकल्प करणार आहोत. त्यानंतर हातात थोडंसं पाणी घ्यायचं आहे. हातात थोडंसं पाणी घ्यायचं आहे. हळद कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या आहेत आणि म्हणायचं आहे की आपल्या घरामध्ये मी आपली प्राणप्रतिष्ठा करीत आहे. आपला कृपा आशीर्वाद सदैव माझ्या कुटुंबियांवर व माझ्यावर राहू द्या. आपली सेवा करण्याची संधी, सद्बुद्धी व शक्ती मला द्या आणि सदैव माझ्यावरती असंच लक्ष असू द्या, असा संकल्प करायचा आणि हातात घेतलेलं पाणी ताम्हणात सोडून द्यायचं आहे. त्यानंतर त्या ताम्हणात थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्ही जे फोटो किंवा मूर्ती आणणार आहात त्यावरती अभिषेक करायचा आहे तुम्हाला. तर मी या पद्धतीने फोटो ठेवून घेते आहे. या पद्धतीने फोटो मी ठेवून घेतलेला आहे. तर तुम्हाला यावरती पुरुष सूक्त म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. तुम्ही पुरुष सूक्त एक वेळा किंवा 16 वेळासुद्धा म्हणू शकतात. सेवाभाव महत्त्वाचा आहे. तुम्हाला जसा वेळ असेल तसं तुम्ही पुरुष सूक्त म्हणू शकतात. त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ, श्रीसूक्त एक वेळा आणि जमल्यास तुम्ही श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचा पाठ वगैरे पण करू शकतात. त्यानंतर हे म्हणत म्हणत तुम्हाला स्वामी समर्थांवरती अभिषेक करायचा आहे. तर तुमच्याजवळ जर मूर्ती असेल तर तुम्ही पाणी घेऊन अभिषेक घालू शकतात चमच्याने, पळीने, अभिषेकाच्या पळीने. तर मी आता फोटोची प्राणप्रतिष्ठा करत आहे. तर त्यामुळे मी असं फूल पाण्यात बुडवून आणि श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत मी अभिषेक करून घेणार आहे. पुरुषसूक्ताचा एक हे करणार आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ म्हणणार आहे, श्रीसूक्त म्हणणार आहे. तर ते मी आधी करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटते. तर तुम्ही बघू शकताय या पद्धतीने मी अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर आता मी फोटो स्वच्छ पुसून घेणार आहे. बघू शकताय मी फोटो अगदी स्वच्छ पुसून घेतलेला आहे. तर आता आपण महाराजांच्या फोटोमध्ये किंवा मूर्तीमध्ये प्राण ओतणार आहोत. त्यासाठी मूर्ती किंवा फोटोची प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते.
तर swaminchi प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी, त्यामध्ये प्राण उतरवण्यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हाताचा अंगठा स्वामींच्या हृदयाच्या बाजूला ठेवून एक मंत्र म्हणायचा आहे, तो पुढीलप्रमाणे, किंवा मी तो मंत्र तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा देईल, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल आणि स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला शो होत असेल. तर तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे आणि swaminchi प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची आहे. तर तो मंत्र मी म्हणून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. त्यानंतर देवघरात जेव्हा swaminchi murti तुम्ही स्थापित करतात त्यावेळेस सगळ्यात वरच्या पायरीवरती swaminchi murti किंवा फोटो ठेवावा व फोटो ठेवण्याआधी तुम्ही त्याखाली अक्षदा ठेवाव्यात अशा. आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनास्थ अक्षदाम समर्पयामी असं म्हणून स्वामींचा फोटो त्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत. स्वामींना तुमच्याकडे जर हार फूल वगैरे काय असेल, जे असेल तुमच्याकडे ते तुम्ही व्हायचं आहे. त्यानंतर धूप दीप नैवेद्य व्हायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडी साखर वगैरे वाहू शकताय. तर या पद्धतीने तुम्ही स्थापना करून घेऊ शकताय. त्यानंतर तुम्ही महाराजांसाठी प्रसाद ठेवायचा आहे. तुमच्याजवळ जो प्रसाद नैवेद्य आहे तो ठेवायचा आहे, पाणी ठेवायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही प्राणप्रतिष्ठा करून घेऊ शकताय. धूप दीप नैवेद्य रांगोळी वगैरे सगळं काढायचं आहे. अगदी मनोभावे पूजा करायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी नवीन आणलेल्या फोटोची प्राणप्रतिष्ठा करून घेतलेली आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.